कळवण तालुक्यातील कुंडानेव येथे मतदार जनजागृती कार्यक्रम. अनेक सुशिक्षित मतदारांच्या मतदानाचा हक्क असून देखील मतदान करता येत नाही, हे लोकशाहीला घातक आहे. कुठल्याही प्रलोभनास बळी न पडता सक्षम उमेदवारास मतदान केल्यास देशाचे भवितव्य चांगल्या व्यक्तीच्या हातात देऊ, असे प्रतिपादन कुंडानेव गावच्या सरपंच संगीता बाजीराव जाधव यांनी केले. कुंडानेव येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत भाग घेऊन मतदान शपथ व मतदान जनजागृती रॅलीत सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषद शाळा कुंडावणे येथील शिक्षक भामारे सर यांनी केले. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये या संदर्भात उपसरपंच सुनील देवरे यांनी शपथ दिली. यावेळी देवरे पुढे बोलताना म्हणाले की अशा कार्यक्रमाचा उद्देश मतदानाची टक्केवारी वाढवणे आहे, तसेच मतदानापासून कोणीही वंचित राहू नये. सक्षम लोकशाहीसाठी मतदानाची टक्केवारी वाढणे महत्त्वाचे आहे. कार्यक्रमासाठी मान्यवर ग्रामपंचायत सदस्य नारायण गारगुंडे, रवींद्र आहेर, सुनील देवरे, साहेबराव गारगुंडे, कुसुमबाई पगार, छाया सोनवणे, रत्ना गारगुंडे, वंदना गारगुंडे, संगीता जाधव, संगीता निकम, ग्रामसेवक आहेर भाऊसाहेब, अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी, गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. रवींद्र आहेर, star maharashtra news प्रतिनिधी, कळवण.